अ, मित्रांनो, हा अगोदर बघून घ्या, हा व्ह्यू आहे अ, चामोर्शी टू गडचिरोली या मुख्य मार्गावरती. इथं जो ब्रिजचं काम झालेलं आहे पूर्णत्वास, परंतु या ब्रिजला अजून ग्रीन सिग्नल मिळालेला नाही. आणि या ब्रिजच्या जवळ जो कच्चा रस्ता आहे, जो पॅचेस बनवण्यात आले आहेत कच्चे, तिथं ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेलं आहे. मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आम्ही आज आहोत अ, अशा लोकेशनवरती की सगळ्यांच्या परिचयाचा हा लोकेशन असेल. हा लोकेशन आहे गडचिरोली टू चामोर्शी. हा मुख्य महामार्ग आहे आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रोड याच्यावरती बनलेला आहे. परंतु इथं काही पुलांचं काम प्रगतीपथावरती आहे आणि तो पूर्णत्वास अ, झालेला आहे. तरी पण अ, या पुलांवरती जे काही शंभर दीडशे मीटरचे जे कच्चे पॅचेस आहेत ते पॅचेस पूर्ण न झाल्यामुळे अ, जी काही ट्रॅफिक्स आहे, जे काही वाहने आहेत त्यांना खूप अ, समस्येचा सामना करावा लागत आहे या पावसाच्या दिवसामध्ये. कारण अ, माझ्या समोर तुम्ही बघू शकता ट्रक्स अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं अ, थांबून आहेत. कारण अ, रस्त्याची जी अवस्था आहे ती खूप दयनीय आहे आणि रस्त्याची क- दयनीय अवस्थेमुळे जे काही मोठमोठे ट्रक्स, मोठमोठे वाहने हे पूर्णपणे जाम झालेले आहेत. आणि इकडे पण माझ्या मागे बघू शकता की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायची इच्छा होती की चामोर्शी महामार्गावरती जे कच्चे रस्ते बनलेले आहेत, जे पुलाचे कामं झालेले आहेत, परंतु अ, रस्ते अजूनपर्यंत झाल्या न कारणास्तव येथील वाहनांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप मोठ्या समस्येचा सामना करावा लागतोय आणि येथे लक्ष देण्यासाठी कोणीच अ, तयार नाही असं अ, म्हणायला काही हरकत नाही. कारण मागील अ, एक दीड वर्षापासून हा कच्चा रस्ता आपल्या डोळ्यासमोर दिसतोय आणि खूप लांब लांब अशा रांगा लागले ला- लागलेल्या आहेत या वाहनांच्या. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा उद्देश इतकंच की चामोर्शी जवळ एक अ, कच्चे जे रस्ते आहेत आणि अ, पुलं आहेत, पुलावरती जे अवस्था तुम्हाला बघायला मिळत आहे कच्च्या रस्त्यावरची, ते खूपच दयनीय आहे. तुमचं मत काय आहे? तुम्ही या रस्त्यांवरती आलात असाल तर तुम्हाला पण या अडचणीचा सामना अ, करावं लागलं का? आणि जर करावं लागलं असेल तर तुमची प्रतिक्रिया नक्की द्या की याला कोण जबाबदार आहे, याला काय करावं लागेल, यांची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे आणि कोण या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देईल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.